या या, अरे तुम्हीच होते का सकाळी?
हो.
विजय मूर्ती. सगळ्या डिपार्टमेंटच्या काय आहे प्रत्येक डिपार्टमेंटला घेतलेला आहे आणि प्रत्येक डिपार्टमेंटचं बहुतेक तुम्हाला मी उत्तर देतो.
ए शांतराम.
त्याच्यात त्यांनी आश्वासन 8-10 दिवसात येईल किंवा त्याच्यावर कारवाई चालू आहे. काय आहे मुद्दा तुम्ही बघून घ्या. देऊ मी तुम्हाला प्रत्येक मुद्द्याचा प्रत्येक डिपार्टमेंटला.
ते लेटर बघितलं ना, तर मॅडमने मला ऑलरेडी पाठवलेलं आहे मेलला माझ्या.
हां हां.
मग ह्याच्यामध्ये त्या मंजुरीसाठी गेले प्राप्त होईल हे आपण 4-5 महिन्यापासून तेच आहे. ह्याचं जर हे कॉपी आहे ना अशी, तर मॅडमचे कमीत कमी 3 लेटर आणि पवार साहेबांचं एक लेटर माझ्याकडे ऑलरेडी आहे.
आता ते बघा तुमचं काय विषय आहे ते HOD सांगू शकतील.
पण ते मेन्शन नाही.
आता मला तरी जास्त डिटेलमध्ये सांगता येणार नाही.
नाही बघा, हा एक मुद्दा झाला तुमचा. परत दुसरा एक मुद्दा आहे ना सर, पाळणा घराचा होता. ते म्हणाले 11-12ला त्यांनी मला ते लेटर पाठवलेलं की 8 ते 10 दिवस झाले. पण तारखेनंतर आज 19 तारीख म्हणजे 8-10 दिवस झालेले आहेत सर. ते ऍक्च्युली यायला पाहिजे होती सुधारक प्रसिद्धी पत्रक आहे, ते यायला पाहिजे होतं, ते अजूनही आलेलं नाही. दुसरी गोष्ट, PHCचा जो प्रश्न आहे, माझी मागणी काय हेच त्यांना कळलं नाही. त्यांनी काय सांगितलेलं आहे की तुमचं आपण जसं 500 स्क्वेअर फीटचा गाळा भेटला त्याच्यामध्ये आपण अर्बन हेल्थ सेंटर चालू करू. पण गाळा भेटला तर मी बोलतो गाळ्याची वेळच नको. ऑलरेडी आपल्याकडे आरोग्य केंद्र आहेत, त्या आरोग्य केंद्रामध्ये हायर प्रेशरमध्ये चालू करा तुम्ही, नंतर गाळा आपण एक्सपांड करू तिकडे, काय हरकत नाही. पण आता काय होतंय की कित्येक वर्षापासून तुम्ही बघितलं 9 ते 1च ते चालू आहे आरोग्य केंद्र. त्याच्यानंतर जर स्टाफ बघितला ना सर, तर काय कृतीच दिसत नाही. म्हणजे नागरिकांनी जर आहे ना आजारी पडायचं असेल ना तर 9 ते 1 वेळेस पडायला लागेल. जर दुपारनंतर किंवा संध्याकाळी ते पडले तर प्रायव्हेट क्लिनिक शिवाय पर्याय नाही तिकडे. हा एक त्यांचा झाला आरोग्याचा आहे ना.
25 पर्यंत आरोग्याचं, पेज नंबर 25 पर्यंत आरोग्याचीच माहिती आहे.
हा
एकदा बघून घ्या.
वॉशरूमचा सर, वॉशरूमचा पण बघितला, ते शौचालयाचं आपलं तर त्याच्यामध्ये एवढा आता 2-2 3-3 वर्षापासून त्यांचा कॉन्ट्रॅक्ट चालू आहे. त्यांनी जर काय म्हणजे असं केलंच नाही त्यामध्ये, म्हणजे उलट लोकांकडून 2 रुपये तिथे आगाऊ पैसे घेतले, 5-5 रुपये आंघोळीसाठी, 10-10 रुपये. त्यांच्यावर कारवाई काय करतात तर फक्त 4,000 रुपये फाईन मारतात त्यांना. करोड 1.5 करोडचं कॉन्ट्रॅक्ट आहे साहेब ते, आणि त्याला फक्त 4 रुपये 4,000 रुपये जर तुम्ही फाईन मारणार असेल तरी कुठल्या तरतुदीमध्ये बसते मला हेच काही कळत नाही.
ते टॉयलेट ना सिटी पेटीचे.
किती म्हणजे आपले जे ते सार्वजनिक शौचालय आहेत ना ते सगळे, आणि ते झाल्याच्या नंतर आहे का नाही आपल्या अधिकारी जे पालिकेचे अधिकारी आहेत, स्वच्छता निरीक्षक असतील किंवा काय, त्यांचं सुद्धा त्याच्यावर काय वचक नाही, लक्ष नाही.
हा, ते शौचालय.
मी तक्रार केल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही आताही जाऊन बघा तिकडे, अजूनही तुम्हाला त्याच्यामध्ये सेवा अशा जशा पाहिजेत आपल्या ज्या ह्याच्यामध्ये आहेत ना टेंडरमध्ये, त्याच्या काहीच नाही आहे. फक्त हे वॉशरूम सोडलं ना इकडचं पालिकेच्या लगतचं, असं वॉशरूम तुम्हाला फक्त पालिकेत दिसत, दुसरं कुठे दिसणार नाही.
तर ह्याच्या ज्या काही गोष्टी आहेत ना, या सिन्सिअरली घेतच नाहीत ना, कॉन्ट्रॅक्टर घेतात ना आपल्या, पण त्यांच्यावर कारवाई करायला सुद्धा आपले अधिकारी दासबीस करतात, हेच मला कळालं नाही काय नेमकं लॉजिक आहे त्यांचं.
प्रत्येकाकडून म्हणजे तुम्ही पहिलं निवेदन दिले ना, तेव्हाच आम्ही सगळ्या HODना मी पत्र लिहिलेलं की ह्याच्यावर जी काही तुम्ही कारवाई करताय किंवा जे काय आश्वासन द्यायचं ते द्या. त्यानुसार मी आता हे घेऊन आलेलो आहे ना, आपली विनंती आहे आपण उपोषण मागं घ्यावं.
नाही सर, कसं आहे माहितीये का, आता काय बघा, माझ्या 4 मागण्या जरी व्यवस्थित मान्य झाल्यात ना, 4 मागण्या, आदिवासी पाड्यातील महिलांना 2 वर्षापासून पाणी नाही, आपले इथून सांगतात की पाणी देऊ पाणी देऊ, लाज वाटली पाहिजे आपल्या नवी मुंबई सारख्या ठिकाणी जर एखाद्या कुटुंबाला सुद्धा जर पाणी पोचत नसेल, त्यांच्या त्यांच्या MIDC मधून कारखान्यातून जर ते पाणी प्यायचं आणत असेल, वॉशरूम मधून जर ते पाणी आणून घरी गरम करून जर पित असतील, तर ह्याच्यापेक्षा लाजेची गोष्ट कुठलीच नाही ना.
कुठला पाडा?
आदिवासी पाडा रबाळे विभाग साहेब आहे ना, शेवटला मी आहे.
त्याचं काय तर दिलंय त्यांनी साहेबांनी.
पण सांगतोय काय मुद्दा की आता तुम्ही जागरूक, आतापर्यंत जर त्यांना जो त्रास झालाय, आपलं त्यांना वोटिंग पडतं, त्या नळ आहे, नळाला पाणी नाही, पण त्यांना तुम्ही बिलं पाठवताय, ही कुठली पद्धत आहे? नसायलाच पाहिजे ना.
हे जे लिखित मध्ये जे दिलेलं आहे ना पाणीसाठी, मी पत्रकार आहे, 2 वर्षापासून नवी मुंबई महानगरपालिकेशी कॉर्डिनेट करतोय. जे संबंधित जे हे आहे ना वॉर्ड ऑफिस, वॉर्ड ऑफिसशी आमचे पत्रव्यवहार झालेले आहेत, ते सगळं जोडून दिलेले आहेत. आणि हे जे 2 अधिकाऱ्यांचे आम्ही नाव दिलेलं होतं तुम्हाला लास्ट टायमाला 2 डिसेंबरला, त्या पत्रामध्ये असं टाकलं होतं की जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी लोकांना उडवाउडवीची उत्तरं देतात आणि याच्यामध्ये नमूद केलेलं आहे की पाणी टँकरद्वारे पाणी पुरवठा टेम्पररी होतोय. मला सांगा साहेब, तुम्ही पण माणसं आहात, आम्ही पण माणसं आहोत. माझ्या घरात 2 टाइम पाणी येतं एका दिवसाला, तुमच्या घरी पण येत असेल. यांना एक दिवस आड एक दिवस पाणी पोचतंय, ते सुद्धा स्वच्छ नाही, दूषित पाणी पोचतंय, बरोबर.
सगळ्यांचे येते पाणी.
आणि दुसरी गोष्ट, हे जे लोक त्या ठिकाणी राहतात ना, आता रजिस्टर आहे त्या ठिकाणी, रजिस्टर ठेवलेलं आहे. आता सुद्धा 2 डिसेंबरला जेव्हा आम्ही पत्रव्यवहार केलाय, त्या पत्रव्यवहार केल्यानंतर पण एक दिवस आड एक दिवस पाणी पोचलं नाही. ते रजिस्टर आहे ना जरा, पोचलेलं नाहीये. हे लिखित मध्ये काय तुम्ही देऊ शकता याच्यामध्ये? सरळ सरळ नवी मुंबई महानगरपालिका आणि अधिकारी खोटं बोलतायत. बाकीच्या पाणी जातंय कुठं? जर तुम्ही एक दिवस आड एक दिवस पाणी पोचवताय तर पाणी जातंय कुठं? हे सगळ्यात प्रश्न आहे या ठिकाणी.
पाड्याला का?
हा, आदिवासी, हे बघा ना, इथं महिला कुठे आहेत ते?
हा, तिकडे
किती दिवस पाणी दिलं त्यांनी दाखवा.
सगळे महिला भगिनी इथं आलेल्या आहेत.
नाही नाही, बघितलं बघितलं, लाईव्ह आहे ती.
सगळे लोक लहान लहान लेकरांना त्यांच्या घराला कुलूप घालून इकडे आलेले आहेत. त्यांना उभा सुद्धा राहू देत नाहीये. या आदिवासी लोक आहेत म्हणून असं भेदभाव केला जातो का? प्रश्न तोच येतो ना. नाही नाही, बघा मला सांगा, ज्या त्या महिलांना बोलवा इकडं.
त्यांना इथे बोलवून घ्या ना, महिलांना इकडे बोलवा.
ज्या गोष्टीसाठी तुम्हाला सगळ्यांना आमच्या टॅक्स मधून पगार दिला जातं ते काम तुम्ही केलं पाहिजे की नाही मला सांगा ना. हे बघा, याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्ही आतापर्यंत नवी मुंबई महानगरपालिकेत अंतर्गत घणसोली विभागाकडनं किती पाणी त्यांना दिलेलं आहे, किती टँकर दिलेलं आहे, आणि आम्हाला लेखितमध्ये जे दिलं होतं पत्र की आम्ही तुम्हाला एक दिवस आड एक दिवस, ते सुद्धा त्या बिचारा लोकांनी मान्य केलेलं आहे. तरी देखील त्यांना एक दिवस आड एक दिवस पाणी द्यायला काय प्रॉब्लेम आहे, अडचण काय आहे नवी मुंबई महानगरपालिकेला? दाखवतो मी तुम्हाला. इकडे या ना तुम्ही, इथं बसा ना, या ना.
अधिकाऱ्यांना आपण देऊया.
हा. तुमच्याकडे ते कुठल्या अथॉरिटी नाही तर तुम्ही बोलू नका प्लीज.
ऑथॉरिटी नाहीये, मी फक्त एक सगळ्या विभागाची उत्तरं घेऊन आपल्याला रिक्वेस्ट करायला आलेलो आहे. त्या विभागाचं उत्तर तेच अधिकारी देऊ शकतात.
ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता. ते घेऊन जावा तुम्ही. हे आम्हाला काही मान्य नाही आहे ना.
आमच्या बाबासाहेबांनी पाण्याला आग लावली आणि एवढं व्हॅल्युएबल तुम्ही पाणी आम्हाला प्रोव्हाइड नाही करू शकत. 2-2 वर्षापासून संघर्ष करावा लागतो.
जे जे सगळे विषय
झोपलेले असतात का सगळे अधिकारी तिकडे?
आहेत, त्या उपायुक्तांनी आम्हाला बोलवून आमच्याशी बोलून गेला पाहिजे. पण त्यांना आता काय बोलणार आपण की त्यांच्याशी आम्ही 3-3 महिने जर पाठपुरावा करून सुद्धा जर त्यांचे विषय शॉर्टआउटच होत नसतील तर असे टेक्निकल पॉईंट.
साहेब पण बोलले बाळासाहेब की आतमध्ये जाऊन आंदोलन करा उद्या. आज जर आम्हाला व्यवस्थित डिसिजन नाही भेटलं, that we will do it by tomorrow it's because it's a high command order.
हे आम्हाला मान्य नाही सर. कारण कसं आहे माहिती आहे काय, तुम्ही अजून पण जर आम्हाला खेळवतच असणार आणि अजून पण जर आम्हाला सांगत असणार की नाही थांबा, एक 4-5 दिवस थांबा, 10 दिवस थांबा.
हे पत्र दिल्यानंतर मीटिंग झाली का तुमची?
काहीच नाही. नाही झाले, नाही झालं. कोण आलं पण नाही, कोण बोललं पण नाही.
महत्वाचे दोन मुद्दे आहेत साहेब, महत्वाचे दोन मुद्दे आहेत. सार्वजनिक उपद्रव आहे आणि एक आरोग्य केंद्र संबंधित आहे. ते मुद्द्यांवरती पण त्या संबंधित विभागाचा अधिकारी कोणी बोलायला तयार नाही येते. आम्ही मागणी करण्यासाठी
साहेब, तुम्ही एकदम जेन्युन आहात, तुम्हीच आमचं आम्हाला सगळ्यांना घेऊन घ्या.
इकडे बसा, इकडे
तुमच्या
ताई, ताई, इकडे या.
फीडबॅक तर देणारच ना, त्यासाठी.
इकडे या, इकडे या.
हो हो बघा सर, बिचारे लहान लहान कसे आले मुलं बाळांना.
या इथं बसा इथं. बसा इथं. बसा इथं, बसा इथं.
उपाशी तापाशी आहेत दिवसभर.
याच्यामध्ये गडबड आहे.
ते मावशी कुठे गेलं? मावशी कुठे बरं असू द्या.
अजून पण आता बघा ना, तुम्हाला सांगतो. लेटर आहे ना, आधीचे दोन पडलेत माझ्याकडे की त्यात सांगतात की आम्ही लवकरात लवकर करू. आज 4 महिने झाले साहेब, 6 महिने होत आले जुलैला, तरी त्या अजून म्हणजे करतातच नाही. काय आणि त्यांचे पालिकेचे पैसे मागतच नाही मी. आमच्या पालकांनी जे पैसे भरलेले ना तेच पैसे रिटर्न मागतोय, ते पैसे पण तुम्ही देत नाही. म्हणजे काय, म्हणजे पोरांनी शिकायचं नाही. अहो, शाळा चालू झाल्याच्या नंतर अर्धा अर्धा वर्ष तर पोरांना वह्या पुस्तकं नसतात शाळेमध्ये.
नवनीत पाठ्यपुस्तक क्रमामध्ये कोट्यावधी रुपयाचा घोटाळा, गैरप्रकार आहे त्याच्यामध्ये.
मराठी शाळा आहेत ना साहेब, मराठी शाळा सीबीएसई शाळेपेक्षा एकदम उत्तम आणि चांगल्या चालतात. तुम्हाला जर मराठी शाळा व्यवस्थित येते, सीबीएसई शाळा नाही चालतात, नका चालवू ना तुम्ही, करूच नका तसं काय. आणि तुम्ही पालकांपर्यंत जात नाही, विद्यार्थ्यांपर्यंत या सोयीसुविधा जात नाही. थर्ड क्लास प्रकारचं जे शिक्षण असतं ना साहेब, ते आपल्या पालिकेमध्ये मी आधी सुद्धा त्यांना सांगितलं, किती वेळा राऊंड मारले आपल्या साहेबांनी सांगा तिकडे मॅडमने, शिक्षणाधिकारी मॅडमने महिना महिना 4-4 महिना जेव्हा मी इथे येतो, मॅडम राऊंड मारा एखादा हे करा. आम्ही आल्याच्या नंतर तुम्हाला राऊंड मारा वाटतो. तुमचं असं स्पेसिफिक काय टायमिंग नसतं का की जायला पाहिजे, विजिट द्यायला पाहिजे?
अधिकारी कशासाठी
नाही साहेब, आज तुम्हाला सांगू, तिकडे तुम्ही स्टाफ बघितला ना, कोणाकडे युनिफॉर्म नसतो, बिंदास गोवा गुटखा, शाळेच्या आवारामध्ये गोवा गुटखा खाणं ओके आहे का?
टोटल नेग्लिजन्स.
तिकडे जे स्टाफ असतात किंवा काय असतात ह्या
म्हणजे साफसफाईचे वगैरे.
कोणी, मी तुम्हाला स्पेसिफिक सांगत नाही, पण तुम्हाला सांगतो की कर्मचारी नाही आहेत ना साहेब, त्यांच्यावर धाक नाही आहे.
म्हणजे कर्मचारी.
आपण शाळा चालवतोय तिकडे, आपण कुठल्या प्रायव्हेट कोचिंग क्लास नाही चालवत आहे आणि पालिकेच्या वतीने चालवतोय, प्रशासनाचा आहे. इथे रूल्स रेग्युलेशन फॉलो झालेच पाहिजे.
संबंधित अधिकारी इथं काय येत नाहीत ते सांगा.
हो, आले पाहिजे. वहिनी,
संबंधित अधिकारी
संबंधित
पाण्याचा प्रॉब्लेम सांगा,
हे बघा,
अधिकारी काय येत नाही?
पाण्याचं.
सकाळपासून हे लोक बसलेले तिथे.
कोणी पण असू द्या, आयुक्त असू द्या,
थांबा थांबा, पाण्याचं साहेब बघा, लेडीज लोक, लेडीजांचं
पाण्याचा एक मिनिट, पाण्या संदर्भात जर ऐकणार आहे का
जर घरी गेले असतील ते कशासाठी गेले?
ऐका. हो वहिनी, बोला ना पटापट.
सर?
पाण्याविषयीसारखी जी एक गोष्ट आहे साहेब, की जी सगळ्यांच्या जिव्हाळ्याची आहे, त्यांना जर पाण्यासाठी सुद्धा जर आपले कोण अधिकारी जर येऊन बोलत नसतील, लाजीरवाणी गोष्ट, त्यापेक्षा काय असू शकते?
टोटल रेकलेसनेस आहे.
लाज वाटायला पाहिजे त्यांना.
घराला टाळा मारून, ऐका ना,
सीएम साहेबांना पण सांगायला पाहिजे की करा यांना ट्रान्सफर करा अशा लोकांची.
अजिबात अक्षरशः ते दाखवताना ते किती वर्षाचा का 1.5 वर्षाचा बाळ घेऊन आले ते.
संडासाच्या पाणी पित आहेत हो,
6 महिन्याचा.
6 महिन्याचा बाळ घेऊन आले ते.
शौचालयाच्या पाणी पित आहेत ते.
का?
आत्ताच्या आत्ता बोलवा त्यांना, घरी गेले असतील तरी बोलवा त्यांना.
नाही, उद्या आम्ही आतमध्ये घुसून आंदोलन करू. आमच्यावर काही गुन्हा करायचा करा.
जर का हा विषय जर आतापर्यंत हे जे लोक बसलेले आहेत तिथूनच सगळे तुम्ही अधिकारी आतमध्ये गेलेले आहेत, येऊन बघितलं पाहिजे ना.
हो, यांच्यापेक्षा जास्त लोक येऊन मध्ये घुसतील. हा, जास्त नाही तर काय. हे आता इथपर्यंत संबंधित नाहीये, उद्या सगळं महाराष्ट्राचे लोक येणार आहेत.
ही लहान मुलं आहेत, या वयात आपण खेळलं जातं, या वयात यांना संघर्ष करावा लागतोय.
पवार साहेब बघा, ह्याच्यापेक्षा दुःखद काय असू शकतं? बघा
ही आपल्या परिस्थिती आहे आज.
मग
ए थांबा, एक जण बोला, थांबा. महिलांनी सांगा तुमच्या पाण्याचा काय प्रॉब्लेम आहे. ए थांबा जरा,
थांबा, लेडीजांच्या लेडीज
6 महीने का बच्चा है देखो.
बघा सर, किती लहान लहान उपाशी तपाशी दिवसभरात.
थांबा.
आता हे
ताप आलाय त्या मुलाला.
तुमचा एक तुम्ही अधिकाऱ्यांशी बोला, हा जो वाहन विभागाचा विषय आहे ना, हे आपले वाहन रिलेटेड जो विषय आहे, नवी मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचे जे वाहन चालक आहेत ना, बरोबर, रुग्णवाहिका चालक आहेत, त्यांचा 1 वर्षापासून त्या कंत्राटदाराने PF ESIC दिला नाही, म्हणजे PF तर भरतच नाही तो.
हे बसा बसा.
आम्ही याच्या संबंधित ज्यावेळी ते वारुळे साहेब उपायुक्त होतो त्यांना मी तक्रार केली. वारुळे साहेबांनी सांगितलं आपण केलं, वारुळे साहेबांची बदली झाली. त्यांनी सांगितलं की त्यांचे जे काही कार्यकारी अभियंता आहेत जांभोडेकर साहेबांना जाऊन भेटा, त्यांना भेटलो. जांभोडेकर साहेबांनी जेव्हा उत्तर काय माहितीये का, ठीक आहे आम्ही ते कॉन्ट्रॅक्ट काढतो, त्या सगळ्या कामगारांना घरी बसवतो. ही पद्धत आपल्या अधिकाऱ्यांची बोलायची की आम्ही जर बोलतोय की बाबा त्या कंत्राटदारावर काहीतरी तुम्ही करा, अजून त्या आज तारीख किती आहे, 19 तारीख आहे, त्यांचा पगार झाला नाही साहेब अजून. वाहनवाल्यांनी आहे ना ह्याच्यावरती उत्तर जे आत्ता दिलंय ते तुमच्याकडून, नाहीतर मी 3 महिने झाला त्यांना पत्र दिलंय, त्याच्यावर कसलंही उत्तर नाही. 4-4 वेळा आम्ही जाऊन आलो, कसल्याही प्रकारचा रिस्पॉन्स देत नाही. त्या कामगारांनी काय करायचं ना, त्यांचा PF भरला जात, आज त्यांना ते पगार पण देत नाहीत.
आता काय
उत्तर काय दिलंय बघा, मी विशाल एक्सपोर्ट सर्व्हिसेस सादर माहे डिसेंबर 2023 पर्यंतची देयकाची रक्कम त्यांना नवी मुंबई महानगरपालिका मार्फत अदा करण्यात आली असून त्यांच्या मार्फत माहे जानेवारी 2024 पर्यंत अद्यापपर्यंतचे देयक सादर करण्यात आले नसल्याने त्यापुढील कालावधीचे देयक त्यांना अदा करण्यात आले नाही.
म्हणजे त्यांना पालिकेने पैसे दिले असं ते सांगतायत. अरे त्याचा आणि कामगारांचा काय संबंध आहे? नसेल ना त्याला झेपत, कॉन्ट्रॅक्ट काढून टाका, ते दुसरा कॉन्ट्रॅक्टर नेमा. एकतर तिकडे लोकांकडून 2-2, 4-4 हजार 2-2, 4-4 लाख घेऊन भरत्या केलेल्या आहेत काय कामगारांच्या. आमच्याकडे अशा पण तक्रारी आहेत. त्यात पण त्यांना जर त्यांना 12-13 हजार त्यांना पगार आहे. आज सफाई कामगारांना जर तुम्ही बघितलं तर सफाई कामगारांचा जो पगार आहे ना सर, 22-22, 23-23 हजार आहे. आणि रुग्णवाहिका चालकांचा पगार किती सर? 12,300. त्यात त्यांचा PF नसतो. पेमेंट देतात ते देतात, तो पेमेंट येतो 19 तारखेला, 20 तारखेला. अजून त्यांचा आता ते चौघ जण येऊन बसून गेली की साहेब अजून आमचा पगार झालेला नाही अर्ध्या जणांचा. अरे जर त्या कंत्राटदाराला झेपत नाही काढून टाका ना. का पालिका त्याच्यावरती मेहरबान आहे मला तेच कळत नाही.
हे बघा,
त्या अधिकाऱ्यांना बोलवायचं.
जुलैमध्ये हे लेखी, एक मिनिट थांबव. जुलैमध्ये नवी मुंबई महानगरपालिका घणसोली विभागाने लिखितमध्ये दिलेलं आहे. बघा, जुलैमध्ये दिलं आहे. आता जुलैपासून हा डिसेंबर चालू आहे. एक दिवस आड एक दिवस म्हणताय ना, ठीक आहे, ते सुद्धा या आदिवासी बांधवांनी मान्य केलेलं आहे. किती वेळा पाणी पुरवठा झाला पाहिजे एक अधिकारी म्हणून तुम्ही सांगा सर.
त्यांना काहीच अथॉरिटी नाही आहे. जे अधिकारी संबंधित अधिकारी आहेत त्यांना
नाही, पण हे ॲटलीस्ट प्रॉब्लेम
संबंधित म्हणून त्यांनी पाठवलेलं आहे.
हो, हे वाऱ्यावर सोडून गेलेत ना ते, त्यांना बोलवायचे.
साधारण गोष्ट नाहीये साहेब. आणि त्यांना जर आमचं लिमिटच बघायचं ना, उद्या बघायला भेटेल महापालिका.
उद्या काही होऊ दे.
आमचा आक्रोश काय आहे ते. हा इशारा समजा नाही तर धमकी समजा. त्यांना सांगा
उद्या सगळे महाराष्ट्रभरचे लोक येणार आहेत. हे वरच्या सीटावर बसतात म्हणून काय खाली उतरणार नाही, असं काय भाग आहे का?
जे कोणी अधिकारी असेल त्या सगळ्यांना खुर्ची खाली करावं लागेल.
करतात,
हे बघा, 18 वेळा पाणी दिलेलं आहे याच्यामध्ये इंटरेस्ट
मूलभूत गरजा भेटत नाही साहेब. काय काय अर्थ आहे?
आम्ही ऍडव्होकेट लोक पण साहेब आमची वेगळी संघटना घेऊन उद्या आंदोलन करणार आहोत.
हप्त्याला एकदा टँकर पाठवतो, एक हप्ता टँकरचं पाणी पुरते का तुम्हाला? किती भरणार घरात माणसं भरून भरून तरी?
सर, पाण्याची व्यथा त्यांच्या तोंडून आहे का?
झोपलेत का ते प्रशासनवाले?
एवढ्याच वेळा पाणी
जागेवर बसतात, आपलं पेमेंट घेतात आणि आपल्या घरी जातात. बिचारे गोरगरीब मरतात, त्यांना मरू द्या, असं आहे त्यांचं. लाज नाही वाटत?
नाही, नवी मुंबई महानगरपालिकेचे जे आयुक्त
बघा मग.
तुम्हाला टँकर पाठवायचे फक्त तर
आहेत त्यांनी का भेटत नाहीये लोकांना? ते जनतेसाठीच आहेत ना इथल्या.
सर्व डॉक्युमेंट जमा करून
साहेब, आम्ही एकदम आक्रोशित झालो आहोत. आम्हाला कृपया तुम्ही न्याय मिळवून द्या.
अरे साहेब लोक येतात, सांगतात 15 दिवसात 20 दिवसात
आणि व्यवस्थित आमचं काम करा.
2 डिसेंबरला आम्ही परत एकदा इथे येऊन पत्र दिलंय. त्यानंतर 4 तारखेला दिले, डायरेक्ट 7 तारखेला दिले, 9 तारखेला, डायरेक्ट 14ला.
हे काय?
2 दिवस दिले नाही, परत
सगळं समजून जाणून बुजून ऐकलं. जाणून बुजून त्यांना हेच समाजाच्या लोकांना मारायचं.
हे संबंधित जे कोणी अधिकारी आहेत ना, शंकर जाधव आहेत, तिकडे वॉर्ड अधिकारी आहेत, यांना सगळ्यांना कायदेशीर कारवाई करून त्यांना निलंबन केलं पाहिजे. हे लोक जीवाशी खेळत आहेत, यांना लोकांशी काही घेणं देणं नाहीये.
आता हे तर सोडा, ते टँकरचं पाणी नकोच आहे आम्हाला. त्यांना काय
टँकर पाणी देईल किती दिवस घरात भरून ठेवणार पाणी आम्ही?
स्टुडंट लोक शाळेत जात नाही.
ओपन करून
हप्ता हप्ता हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. साहेब, आम्ही एकदम आक्रोशित झालो. पवार साहेब, आम्ही लोक आम्ही आमचं पॅनल घेऊन पण हे करू.
एवढ्या
इतक्या लोकांचं साहेब आहे, तुम्ही विनय व्यक्ती आहात. तुम्ही आम्हाला व्यवस्थित न्याय मिळवून
एक मिनिट थांबा, सगळ्यांनी बोलू नका, थांबा. एक मिनिट. महिलांचं ऐकताय का? थांबा, ऐकताय का महिलांचं पाण्यासंदर्भात?
बघितलं ना, रेकॉर्ड पण बघितलं.
नाही, रेकॉर्ड नाही, लाईव्ह बघायचं, लाईव्ह बघायचं.
साहेब.
फेसबुकवर
5 वर्ष झाले, प्यायला तर पाणीच नाही. याच्यात जातो तिथं MIDC ना, MIDC मधून मागतो, भिका मागतोय, ते पण हाकलतात आम्हाला हांडे घेऊन. कसं काढणार आम्ही? काय इथले रहिवासी नाही आहोत काय? नागरिक नाही काय? आम्ही टॅक्स पावती भरतोय, सगळं करतोय, मग आम्ही माणसं नाहीत का? आमचं पाण्याशिवाय प्राण आहे का? नाही ना. मग तुम्ही खुर्चीवर बसून कामं काय करता? बरोबर की नाही?
हो, सीटा गरम करतात, पेमेंट घेतात, घरी जातात.
बाथरूम मध्ये बोरिंग खोदून दिलं आम्हाला. आम्ही काय सांगितलं, एक नळ आम्हाला बाहेर द्या पियासाठी पाणी. काय सांगितलं, अलाउड नाहीये, अलाउड नाहीये का आम्हाला पाणी द्यायला? हा? साहेब लोक बोलले ते का, घणसोली साहेब लोक, अलाउड नाहीये सांगा बाथरूमची बाहेर पाणी द्यायला, असं म्हणून आम्हाला बोलले.
तायडे आहे, भास्कर इसामे आहे, सुनील जाधव.
आम्ही काय सांगितलं, एक नळ आम्हाला बाहेर काढून द्या पाणी पियायला, आम्ही बाहेरचे प्यायला ते पण आम्हाला दिलेत नाही.
एवढा ॲटिट्यूड आहे त्या लोकांना, एवढा ॲटिट्यूड आहे की ते लोक ह्या लोकांना उभा सुद्धा करत नाही. आम्ही गेल्यावर आम्हाला उभं करत नाही. हे लोक तरी लांब कोण लागून गेले हे लोक मला सांगा.
ते टाकीमध्ये पाणी भरतात, जंतू असतात पाण्यामध्ये.
एक दिवस घरात पाईप लावला नाही तर घरात पाईप लावलं, काय बोलले, पाईप लावायचे अधिकार नाही तुम्हाला.
आणि यांना 8 ते 10 हजार रुपये नवी मुंबई महानगरपालिकेला बिल पाठवलेलं आहे. 8-8, 10-10 हजार बिल कुठे आहे ताई?
खोटे नाटे.
महानगरपालिकेला
गुन्हा दाखल केला पाहिजे.
8-8, 10-10 हजार रुपयाचं बिल पाठवलं.
आम्ही चीफ
हे बघा, आमच्याकडे नळाचं कनेक्शनच नाही तरी पण बिल आले ते. हा?
येऊन चेक करा, आमच्या घरात नळ आहे का नाही आहे म्हणून बिल येतं.
येऊन सुद्धा गेले साहेब, तरी पण बिल पाठवले.
एवढे वर्ष झाले नळच नाही, बिल कसे येतात?
आंदोलन हे होणार आहे ना, नवी मुंबई महानगरपालिका सळो की पळो लावणार आहे.
लुटालूट चालू आहे इकडे. पाणी देत
अरे बिल नाही भरला तर उद्या येऊन सांगतील घरात तुम्ही बिल नाही भरला, हे नाही ते नाही करून बोलतात.
कुठल्या कुठल्या हिशोबाने ते पाण्याचं बिल
बिल आलंय, कोणी आमच्या घरात नळ आहे, कोणी दिला
पाणी जर वापरलं असतं तर बिल भरलं असतं ना. पाणीच येत नाही तर बिल कसं भरणार?
कसं काय पाठवलं?
सारखं नाही का साहेब?
एकही नळ नाहीये. अरे महानगरपालिका झोपले साहेब, हे असंच करतात, झोपलेतच ना. हे बिल का पाठवलेत?
त्या मी कानावर घालतो.
प्रयत्न करतो की पाण्याचा तुमच्यासाठी.
अरे, 15 दिवस आधी एक साहेब आले तर त्यांना आम्ही विचारले, साहेब कधी येणार म्हणून.
जोपर्यंत आम्हाला आमचा न्याय मिळणार नाही, आम्ही
थांबा एक मिनिट.
फोन असेल तर फोन लावा. पाण्याचं मला इमिजिएटली म्हणजे जास्त सिरियस वाटतं.
सिरियस वाटतं म्हणजे आम्ही एवढे वर्ष कसे काढले असेल?
सुट्टीवरती आहेत का? रजेवर आहेत का?
तुमचं म्हणणं काय, रात्रभर महिलांनी इथं बसून राहायचं का पाण्यासाठी?
संबंधित अधिकाऱ्याला फोन करा ना सर डायरेक्ट.
साहेब
ऍक्शन घ्या ना साहेब, बोला ना तुम्ही त्यांना, सांगा
हे का आजच्या रात्री आलेले नाहीत साहेब, सगळं पत्रव्यवहार चालू आहे.
आयुक्त साहेब कुठे आहेत? आयुक्त साहेब आले पाहिजे ना साहेब इथं. आयुक्त साहेबांचं काम आहे की नाही मला सांगा. आयुक्त साहेब आले पाहिजे ना, जनतेसाठी आयुक्त आहेत की नाही मला सांगा.
आयुक्त साहेब कुठे?
आमच्यासमोर
गरीब लोकांना जाण्यासाठी वेळ नाही का?
साहेब, आता आयुक्तांना बोलवून घ्या ना. आमचा प्रॉब्लेम.
आयुक्त साहेब कुठे आहेत? आयुक्त साहेब.
साहेब, तुम्ही फोन लावून बोलून तर घ्या.
आयुक्त साहेब कुठे आहेत?
काय फीडबॅक समजेल ना आपल्याला.
आयुक्त साहेब कुठे आहेत?
घरी झोपले असतील.
हा, मग त्यांना बोलवा.
हा, नाही तर खाली बोलवा, नाही तर आम्ही वरती जातो. म्हणजे साहेब, आम्हाला वरती जाऊ दे. हे चला, वरती जाऊ सगळे. आज काय ते सोक्ष मोक्ष लावूनच चला, चलो अंदर.
सर, अधिकार आहे की नाही आम्हाला पाणी पिण्याचा?
हाँ, चलो अंदर, जो होगा तो होगा, देखा जाएंगे, चलो.
क्या करेगा? अभी हम लोग सुबह से बैठा है, जाने के टाइम में बोल रहे हैं, सब लोग तो सोया आया नहीं है. अभी हम लोग भी जाएंगे अंदर, लेटेंगे, जब सुबह आएंगे फिर बात करके जाएंगे हम लोग भी.
एवढा साहेब, दिवसभर तुम्हाला किती टाइम दिला? हे सगळे अधिकारी तिकडेच होते.
आपले अधिकारी होते ना.
आले असते ना, किती आम्ही 15-20 लोक गेलो आम्ही.
ज्या ज्या विभागाचे होते, होते. त्यांची इच्छा आहे का आम्ही त्या झोपावं? इच्छा मला एक सांगा ना, इच्छा आहे का त्यांची का आम्ही त्या सगळ्यांनी बसून राहावं?
तर त्यांच्या घरी पण जाऊन आम्ही निर्देशन करू.
मी पोहोचवतो आणि मी तुम्हाला रिप्लाय पण देतो. तुमचा नंबर आहे माझ्याकडे.
आले तर घेऊनच जाणार साहेब, इथून उठणार नाही.
हा, आता उठायचंच नाही.
देणार द्यायचं, घेऊन जायचं पूर्ण पाण्याचं नळ.
आमच्या मागण्या पूर्ण करा, मागण्या पूर्ण करा. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं. पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.